आज आपण bachelors chicken recipe बनवणार आहोत. एकदम कंटाळा आल्यानंतर जी सगळ्यात सोप्यातली सोपी रेसिपी ना, ती ही bachelors Chickenची रेसिपी. त्याच्यासाठी इथे 400 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपल्याला करायचं आहे ना, याचं नाव बॅचलर्स काय तुम्हाला कळेल रेसिपीमध्ये पुढे. तर चिकन सरळ ज्या कढईमध्ये करायचं आहे त्या कढईमध्ये तुम्ही टाकून घेणार आहात. त्याच्यामध्ये 2 मीडियम कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत किंवा पेस्ट केलीत तरी चालेल. टोमॅटोची पेस्ट करा, नाही तर बारीकच्या बारीक जितकं तुम्हाला, पण पेस्ट ना अगदी पटकन होते, मिक्सरला लावलं तर ते जास्त सोपं पडतं. कांदा घातला, टोमॅटो घातलं, 2 चमचे दही घातलं, 1 चमचा इथे फ्रेश क्रीम ॲड केलेला आहे, ऑप्शनल आहे, दुधावरची साय ॲड करायची ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट 1 ते 1.5 चमचा किंवा मग सरळ जाड कुटलेला आलं लसूण ॲड केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण डायरेक्ट मसाले ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी इथे 1 चमचा धने पावडर ॲड केलेली आहे. माझा जो चमचा आहे तो एक अर्ध्या चमच्याचा अंदाजाने, म्हणून मी त्या हिशोबाने सांगते. 1 चमचा काळा मसाला, गोडा मसाला, गरम मसाला काही ॲड करू शकतात. त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, इथे चिकन मसाला आहे आणि गरम मसाला आहे. आता तुम्ही रेग्युलर मसाले जे यूज करतात, किचन किंग मसालासुद्धा ॲड करू शकतात, काळा मसाला नसेल तर त्याच्याऐवजी. चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. मी 2 चमचे तेल ॲड केलेत. आणि हो, तुम्हाला जर तेल नको असेल, डाएट कॉन्शियस असेल ना, विदाऊट तेलसुद्धा ही रेसिपी तशीच लागते. तेल ॲड केलं किंवा नाही केलं जास्त काही फरक पडत नाही. आणि कधीतरी नेहमीच आपण फोडणी देऊन चिकन बनवतो ना, कधीतरी अशा पद्धतीने करून बघा, एक छान वेगळ्या चवीचं आणि मेन म्हणजे वाटत नाही घरी केलेलं. ती वाटत असेल तुम्हाला की अरे बापरे, हे सगळं कच्चं ॲड केलं आहे, कशी होईल. आता आपण गॅसवर ठेवणार आहोत, त्यामुळे ते सगळं शिजेलच, कारण की याच्यामध्ये काय कांदा आणि टमाटा वाफेवर अगदी छान शिजतो, दही शिजतं. तर बाकीचे तर मसालेच ॲड केलेत. आता वेळ असेल तर हे मॅरिनेशनला ठेवून द्या अर्धा तास, नसेल तर मी पण नाही ठेवलं, मी डायरेक्टच हे करायला घेतलं आहे. तर गॅस ऑन केला आणि त्याच्यावर एकदम मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने पाणी न ॲड करता मी झाकून दिलेलं आहे. गॅस बघा लो ठेवलेला आहे. दुसरीकडे भातसुद्धा गरम गरम वाफळता भात करायला ठेवून दिलेला आहे. आता 15 मिनिटानंतर चिकनची सिच्युएशन काय ती बघूयात. आधी तर आपण कच्चंच ॲड केलं होतं, अजिबात फोडणी वगैरे काही दिलं नाही. त्यामुळे बघा हे जे चिकन आहे ना, आता याला टेक्स्चर यायला सुरुवात झालेली आहे. तर 15 मिनिटानंतर याचं चिकनचं पाणी, दह्याचं पाणी, कांद्याचं, टमाट्याचं या सगळ्यांचं पाणी आपोआप सुटलेलं आहे. आता तुम्हाला हे पातळ करायचं की घट्टसर ठेवायचं ते तुमच्यावर आहे, तुम्ही ठरवा कसं करायचं. पण आम्हाला थोडीशी लपलपीत ग्रेव्ही, म्हणजे अगदी पातळ नाही पण लपलपीत अशी ग्रेव्ही हवी, म्हणून मग थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे. इथे मी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, बाजूला ठेवलेलं आहे कोमट करायला. आता मी कसुरी मेथी ॲड करायची विसरली सुरुवातीलाच, मग आत्ता आठवलं तर मी आत्ता कसुरी मेथी ॲड करते आहे. नसेल तर स्किप करा. सिम्पल आहे माझ्या रेसिपीजमध्ये, ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्या ॲड करा, फक्त पद्धत बघा कशी करायची ती महत्त्वाची असते आणि त्या पद्धतीने करा. जे मसाले असतील ते ॲड केलं तर तरी भन्नाट होणार आहे हे चिकन. आता बघा पाणी पण हलकं कोमट झालेलं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे काय होतं ना, चिकनसुद्धा छान शिजतं, ग्रेव्हीला छान टेक्स्चर येतो. आता बघा किती वेगळी दिसते की नाही पाणी ॲड केल्याबरोबर. वाटत नाही आहे ना की याच्यामध्ये आपण फोडणी दिलेली नाही आहे, सगळं कच्चंच ॲड केलेलं आहे. आता ही मस्त मंद आचेवर शिजू द्या, ठेवून द्या आणि तुम्हाला जे कामं करायचे तोपर्यंत करून घ्या. संडेला बॅचलर्सला कंटाळा आल्यानंतर ही रेसिपी अगदी उत्तम आहे. आता हे झाकून देऊन मी अजून अर्धा तास अगदी बघा हे चिकन असल्यामुळे 20-25 मिनटात आरामात चांगलं शिजतं. तर अर्ध्या तासानंतर बघू शकतात छान अशी ग्रेव्ही पण आलेली आहे याला. तेल खूप ॲड केलं नाही त्याच्यामुळे तर्री नाही आली, पण कलर खूप छान आला आहे चिकनचा आणि मस्त लागतं. वाटत नाही की हे आपण इतक्या साध्या पद्धतीने बनवलं आहे. कधीतरी अशी रेसिपीसुद्धा ट्राय करून बघा. आणि मी छान गरमागरम भातासोबत ही भाजी जी आहे चिकनची ती मी खाणार आहे, कारण की बॅचलर म्हटल्यानंतर पोळ्या कोणीच करत नसतं, <laughs> तर भात हा उत्तम पर्याय आहे. तर मस्त गरमागरम भातासोबत भाजी एन्जॉय करा. रेसिपी आवडल्यास मला माहिती तुम्ही लाईक केलंच असेल, पण तरी पुन्हा एकदा सांगते की लाईक अगदी फ्री असतं, लाईक करून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवर ऑलवर क्लिक केल्यावर माझ्या रेसिपीज तुम्हाला जेव्हा पण मी शेअर करेल तेव्हा तुम्हाला त्या रेसिपीज येतील. आणि अशाच पद्धतीने नवनवीन रेसिपीजसह भेटत राहू. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.